शुभ सकाळ मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी Arun Gajmal पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, कोकणात गणपती बाप्पा उत्सव चालू आहे आणि आमच्या गावी घरी गणपती बाप्पांचा विराजमान झालेला आहे आणि खूप छान. काल रात्री आम्ही गणपती बाप्पा यांच्या आगमनाच्या नंतर आरती घेतली आणि त्याच्यानंतर बाल्या डान्स झाला, भजन झालं, खूप काही असं या क्षणाला बोलायला माझ्याकडे शब्दच नाही आहेत. तुम्ही बघू शकता, आता आम्ही आता खाली मार्केटमध्ये जात आहोत. मार्केटमध्ये जाणार असल्यामुळे तुम्ही बघाल माझ्या पाठीमागे हा हिरवागार वातावरण आहे. पूर्ण हे झाड परिसर हिरवीगार झालेले आहेत. मित्रांनो, हे कोकणातलं हे वातावरण आहे आमच्या गावचं. बघा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.